सुरुवातीला माझी मुलगी सिद्धी रमेश कदम हिला वेळाच्या सव्वीसा वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने मुंबई विधानसभा मतदारसंघात विधानसभेची उमेदवारी दिली त्याबद्दल मी माननीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील माननीय जयंत पाटील साहेब असतील माननीय सुप्रियाताई असतील आ, या ठिकाणचे खासदार माननीय धरशील भैया मोहिते पाटील असेल या सर्वांचा आपण त्या ठिकाणी आभार मानतो मनापासून धन्यवाद देतो धमकी देण्यात आली होती तुम्हाला काहीतरी पोलीस स्टेशनला नाही आता काही दिवसापूर्वी जे मोहोळचं माझे जनसंपर्क कार्यालय त्या कार्यालयामध्ये काही दोन इसम आले होते आणि दोन इसम त्या ठिकाणी अर्धा तास बसले होते त्यांच्यावर लोकल क्राईम ब्रांच सोलापूर यांनी वॉश ठेवून त्यांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलं त्यावेळेला त्यांच्याकडे दोन गावठी पिस्तूल आणि सहा जिवंत मिळाल्याबद्दलची तशी ती एफ आय आर झाली होती आणि त्या संदर्भातला तपास लोकल क्राईम ब्रांच सोलापूर हे करतायत आणि त्या संदर्भातला आणखी थ्रेड परसेप्शनच्या अँगलनी देखील ते त्यांचा तपास सुरू आहे म्हणाले की आम्ही लाडक्या बहिणीचा सन्मान करतो आम्ही एबी फॉर्म नेम दिला पण आमच्या भागात झाला त्यांनी खंत व्यक्त केली नाही आमदार यशवंत माने काय प्रतिक्रिया दिली मला माहित नाही परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आज जे काही उमेदवार उतरवले त्याच्यामध्ये सर्वाधिक महिला उमेदवार आणि सर्वाधिक तरुण उमेदवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाकडनं जवळपास अकरा महिला उमेदवारांना उमेदवारी दिली आणि केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे नेतृत्व आहे शरद चंद्रजी पवार साहेब ते बोलत नाहीत तर त्यांच्या कृतीमध्ये देखील महिलांना सन्मान दिल्याचं दिसून येते त्या दृष्टीने महिलांचा मान सन्मान या पक्षामध्ये राखला जातोय हा मध्ये मैत्रीपूर्ण लढत होत आहे काय कशा प्रकारे पातळीवर नाही हा वरिष्ठ पातळीवर झालेला निर्णय आहे आणि ज्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये मैत्रीपूर्ण लढत होते शेवटी कार्यकर्ता म्हणून जो लोकांच्या कसोटीवर खरा उतरेल आणि या ठिकाणचे जे उमेदवार आहेत मग ते काँग्रेसचे असतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे असतील बीजेपीचे असतील किंवा इतर अन्य पक्षाचे अपक्ष असतील या सर्व उमेदवारांमध्ये अनिल दादा सावंत हा हे सर्वात तरुण होतकरू आणि एक यशस्वी उद्योजक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते आहे भैरवनाथ शुगर फॅक्टरीच्या माध्यमातून त्यांनी या मतदारसंघातल्या लोकांच्या हाताला काम देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी अनेक लोकांना त्यांच्या पद्धतीने सामाजिक कार्याच्या माध्यमातून अनेक वेळा सर्वतोपरी आर्थिक असेल सामाजिक असेल स सा शैक्षणिक असेल ती मदत केलेली आहे त्याच्यामुळे एक विजन असलेला आणि लोकांना मदत करण्याची मानसिकता घेऊन या विधानसभेमध्ये उतरलेला हा तरुण चेहरा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने उमेदवार म्हणून दिलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे या ठिकाणी तिरंगी मिळप लढत होऊ दे चौरंगी लढत होऊ दे या लढतीमध्ये अनिल दादा सावंत हे चांगल्या मतांनी निवडून येतील मोहोळ मतदारसंघामध्ये आपल्या कनेला राष्ट्रवादी शरद पवार उमेदवारी दिली होती परंतु ती उमेदवारी तुमची कट केली थांबवली आणि नंतर त्यांनी उमेदवारी नाही राजकारणामध्ये सर्वच गोष्टी आपल्या मनासारख्या होतात असं नाही राजकारणामध्ये काम करत असताना काही वेळेला काही गोष्टींवर आपल्याला पाणी सोडावं लागतं काही वेळेला आपल्याला थांबावं लागतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने शरदचंद्रजी पवार साहेबांकडून सिद्धीला उमेदवारी मिळाली होती पुन्हा पक्षाने ती थांबवली पुन्हा भविष्यामध्ये आम्ही मी असेल सिद्धी असेल आम्ही या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इमानिदवारे काम करत आहोत करत राहणार आहोत आणि भविष्यामध्ये पुन्हा कधीतरी आणखीनही राजकारणामध्ये संधी मिळेल तिचं खूप वय लहान आहे तिला आणखीन खूप पॉलिटिकल फ्युचर आहे मी देखील अजून मात्र झालेलं नाही त्याच्यामुळे आम्ही नाही आता ज्या पद्धतीने सिद्धीला उमेदवारी अचानक दिली गेली आणि पुन्हा ती अचानक बदलली गेली त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळ्या पद्धतीचा रोष आहे कार्यकर्ते हे साहजिकच आहे स्वाभाविकपणे नाराज आहेत त्या कार्यकर्त्यांशी बोलण्याचा त्यांचं मन वळवण्याचा माझा प्रयत्न सुरू आहे